सरदेसाईंचा एक पुस्तकाचा रेफरन्स देऊन लोकसत्तामध्ये असं बातमी आलेली आहे की आपण ओबीसी होता म्हणून आपल्यावर ईडीची कारवाई झाली, आपण उच्च जातीचे असता तर कारवाई झाली नसती आणि ईडी पासून मुक्ती मिळवण्यासाठीच भाजपसोबत गेलो, असं त्याच्यामध्ये त्या पुस्तक बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे पुस्तकामध्ये.
एक म्हणजे मी लोकसत्तेबरोबर अशी कुठलीही जी आहे मुलाखत दिलेली नाही. नंबर दोन, ईडी पासून सुटका करण्यासाठी सगळे गेले हा आरोप आमच्यावर तर अनेक दिवसापासून तो होतो आहे. नंबर तीन, माझ्याबद्दल जर म्हणाल तर मला कोर्टानं जे आहे महाराष्ट्र सदनमध्ये क्लीन चिट दिलेली आहे आणि ती आता नाही दिली, ज्या वेळेला उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं त्यावेळेला दिलं. कोर्टाचा तो निकाल आल्यानंतर मी त्यांना आणि पवारसाहेबांना पेढेसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे मला परत तुरुंगात जायची भीती आहे आणि मला अशी अडचण आहे आणि हे आहे ते आहे, या सगळ्या गोष्टीचा मी इन्कार करतो आहे. आताच आणि हे सगळ्यांना आम्ही नेहमी सांगतच आलेलो आहोत की आम्ही विकासासाठी आलो. बरं, आता चोपन्न लोकांनी ज्या सह्या केल्या होत्या की आपण सरकारमध्ये गेलं पाहिजे, त्यांच्यावर काय सगळ्यांच्यावर काय ईडीची केस नव्हती किंवा आता जे काही आमच्याबरोबर आहेत काय चाळीस पंचेचाळीस चाळीस बेचाळीस काही लोक, त्यांच्यावर काय सगळ्यांवर काय ईडीची केस नव्हती. पण इथे आल्यानंतर जो आहे आम्ही आपल्या मतदारसंघाचा स्वतःच्या मतदारसंघाचा विकास करू शकलो. आज सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये या क्षणाला सुमारे दोन हजार कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये जे आहेत लोकांना जे आहे सगळ्या ज्या विकास व्हायला हवा आहे आणि त्यामुळे जो आहे जो या सग आम्ही सगळ्यांना जो निर्णय घेतला त्याबरोबर त्या निर्णयानुसार जे आहे आम्ही या सरकारमध्ये सामील झालो आणि त्याचा निश्चितपणे जो आहे हा विकासासाठी आम्हाला फायदा झालेला आहे आणि तो होतो आहे. आता याच वेळेला ते का असं सगळं छापलं जात आहे हे मला कळण्याच्या पलीकडे आहे. निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये फोकस चेंज करण्याचा उद्देश आहे काय आहे काय मला कल्पना आहे, पण ठीक आहे, लोकशाहीमध्ये आपापला त्यांना जो काय अधिकार आहे ते आपले तो त्यांचा अधिकार ते गाजवतात, माझं काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही. पण मी हे जे काही पुस्तक जे आहे ते अजून काही वाचलेलं नाही, ते पुस्तक जे आहे मिळवून ते मी वाचेन.
काय आणि त्याच्यात काय लिहिलेलं आहे काय नाही, आमच्या वकिलांच्या थ्रू सुद्धा जे आहे त्याच्यावर मी विचार विमर्श करेन. आता सध्या सात आठ दिवस जे आहे, अर्थातच माझा फोकस जो आहे हा जो निवडणुकीचा हा काय मी काय चेंज होऊ देत नाही आणि त्याचं काही कारणही नाही. तर सात आठ दिवसानंतर निश्चितपणे जे आहे जे चुकीचं जे जे काही असेल त्याच्या विरुद्ध जे मला कारवाई करावी लागेल ती सगळी कारवाई मी निश्चितपणे करणार आहे.
राजदीप सरदेसाई काही वेळापूर्वी असं म्हणाले की मी पुस्तकामध्ये वस्तुस्थिती लोकांसमोर मांडलेली आहे, याबद्दल अधिक जे आहे ते तुम्ही स्वतः भुजबळ साहेबांना विचारा.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी पुस्तक ते वाचणार आहे, माझ्या वकिलांना सुद्धा ते देणार आहे काय, आणि काय नको नको त्या गोष्टी माझ्या तोंडात ज्या टाकलेल्या आहेत. आणि मी तर तुम्हाला स्वतःच सांगितलेलं आहे आता की माझी केस उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असतानाच सुटलेली आहे, काय हे पण सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता ठीक आहे, निवडणुकीच्या याच्यामध्ये धामधुमीमध्ये जे आहे काय हेतू आहे या सगळ्या गोष्टी अशा रीतीने जे आहे प्रकाशित करण्याचा याचा मला काही कल्पना नाही, पण त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि निवडणुकीनंतर जे आहे आमच्या वकिलांकडून जे जे काही मला काही करता येईल त्याबद्दल मी निश्चितपणे कारवाई करणार आहे.
त्याच्या या पुस्तकामध्ये आणखीन एक असं म्हटलंय, ओबीसी असल्यामुळेच माझ्यावर कारवाई झालेली आहे.
अरे ओबीसी काय, आता ओबीसीचा काय प्रश्न येतो काय, अनेक नॉन ओबीसी जे आहे त्यांच्यावर सुद्धा जे आहे कारवाई झालेली आहे, तर ओबीसीचा काय प्रश्न, काही आपलं तुम्ही सांगणार.